Hello friends, welcome back to my vlog. Good morning. चला तर इकडे आता सुंदर असं दृश्य बघायला मिळते. I love plants. Plant means life, plants means mood fresh, mind fresh, plant means good vibes. तर अशी सुंदर फ्रेश झाडं बघून माझा मूड इकडं फ्रेश झालेला आहे. तर अगदी हेल्दी आणि खूप अशी छान ग्रो केलेली इकडे झाडं बघू शकता माझ्या छोट्याशा बाल्कनीमध्ये. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे इकडे युजफुल भरपूर असा ह्याचा आपल्याला दररोज वापर होतो. तर इकडे मी लावलेला आहे खाऊच्या पानांचा वेल, कढीपत्त्याचा कढीपत्त्याचं झाड, त्यानंतर तिकडे हे आपलं कोरफड, ह्याचा तर भरपूरच मी वापर करून घेते केसांसाठी, स्किनसाठी नेहमी याचा भरपूर वापर होतो. इकडे हा पुदिना, उन्हाळ्याचा एक गुणधर्म असा हा पुदिना सगळ्यांच्या हेल्थसाठी चांगला. तर बघू शकता झाड किती फ्रेश आहेत. तर सकाळी असं छान शूट केल्यानंतर म्हटलं आता संध्याकाळी थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं. तर आता हा खाऊच्या पानांचा वेल मला इकडे सेट करायचा होता. तर हा मी बऱ्याच वेळा गावाकडून हा वेल आणला आणला लावला, तो काय जगतच नव्हता, कायम असा खराब होऊन जायचा. तर हा मी आता नोव्हेंबरमध्ये गावाकडून घेऊन आले होते. आणि नोव्हेंबरनंतर थंडी असल्यामुळे हा चांगला व्यवस्थित ग्रो झालेला आहे इकडं. तर पालवी तरी त्याला व्यवस्थित भरपूर अशी आलेली आहे. तर आता हा चढवायचा कुठं असा प्रश्न पडल्यानंतर मला इकडे झाडाची फांदी मिळाली होती, तर ती आणली मी आणि त्याच्यावरती आता हा व्यवस्थित असा सेट करून घेते, म्हणजे जेणेकरून ह्याची पानं ते मला काढता येतील व्यवस्थित, आणखीन दिसायला पण खूप छान दिसेल असं करायचं होतं. तर खाऊच्या पानांचा भरपूर वापर होतो कार्यक्रमाच्या वेळेला म्हणा, देवपूजेसाठी, आणखीन तूप तूप बनवताना तर खाऊचं पान आपल्याला लागतंच. तर चला इकडे हा वेल असा व्यवस्थित लावून घेऊन पहिला जो व्हिडिओ होता ते मी व्यवस्थित आधी सगळं सेट केल्यानंतर टाकलेला आहे आणि हा कसं सेट केलं हे इकडे दाखवलेलं आहे. तर आता हा व्यवस्थित चढवून झाल्यानंतर आता ह्यातला मी खत टाकून घेते. आता मी इकडे हे कंपोस्ट खत आणलेलं आहे. हे गावी गेले की मी नेहमी आणते. हे कुठून आणते ह्याचाही व्हिडिओ मी बनवेनच गावी गेल्यानंतर. तर हे खूप झाडांसाठी एक नंबरचं असं खाद्य आहे. झाडं खूप छान ग्रो करतात, फ्रेश राहतात आणि फास्ट वाढतात. तर चला आता इकडे झाडांना खाऊ देऊन झाल्यानंतर इकडे क्लायमेट अचानक चेंज झालं आणि खूप जोरात असा वारा सुटला. बघू शकता किती जोरात वारा आहे. तर चला म्हटलं आता मुली म्हटल्या होत्या भूक लागली मम्मा म्हणून, म्हटलं आता बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहेच, तर स्वीट कॉर्न इकडे उकडून घेतलेत मी आणि इकडं मुलींसाठी स्नॅक तयार केलं.
तर चांगलं तिखट, मीठ, लिंबू, स्वीट कॉर्न असं इकडं आम्ही घेतलेलं आहे. थोडंसं पावसाचं वातावरण झाल्यानंतर म्हटलं स्वीट कॉर्नसारखं स्नॅक काहीच नाही. तर ह्या बघा किती एक्सायटेड झालेले आहेत दोघी पण. तर चला आता व्यवस्थित असं सगळं मसाला मिक्स करून स्वीट कॉर्नर लावून घेते. तर तुम्हाला पण तिखट, मीठ, मसाला लावून खायला आवडतात का नक्की सांगा. मला तर खूप आवडतात. आणि त्याच्यामध्ये बाहेर पावसाचं जोरातच वातावरण झालं होतं, त्यामुळे इकडे आम्ही आता मस्तपैकी एन्जॉय करत आहोत स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न, पाऊस, आणखीन असं गरम गरम स्नॅक, ह्यापेक्षा याची काय मजा वेगळीच आहे. तर चला इकडे स्वरा आदू करतात एन्जॉय. पाऊस अचानकच आला होता, पहिला पाऊस पडून गेला होता, पण आता ही ज्योतिबाची यात्रा झाल्यामुळे हा तर पाऊस येतोच हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. कंपल्सरी असतो दरवर्षी पाऊस ज्योतिबाच्या यात्रेनंतर. तर अगदी जोरातच वातावरण झालं होतं, भरपूर बाहेर वारं सुटलं होतं आणि लाईट तरी चालू होता, वारं होतं तरी लाईट काय गेला नव्हता. तर चला इकडं आता आमचं चाललेलं आहे स्वीट कॉर्न खाणं. तर आता बाहेर बघू शकता, अचानकच आता आमच्या इथे लाईट चालू होता पण बाहेरचा पूर्ण लाईट गेला होता, पूर्ण सगळीकडे अंधार झाला होता. वारा, विजा पण, विजांचा आवाज, इकडे वातावरण जोरातच झालं होतं. बघू शकता इकडे वीज पडलेली आहे, हे पण मी इकडे माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं होतं. तर जोरात पावसाने इकडे सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे लाईट आहे तोपर्यंत पटकन बनवून जेवण बनवून घेऊ संध्याकाळचा स्वयंपाक. एकदा लाईट गेली की काय लवकर येण्याची शक्यता नाही. तर आदूला इकडे आज खायचा होता देवबाप्पाचा प्रसाद. आदू सुजीला देवबाप्पाचा प्रसाद म्हणते, त्यामुळे तिला सुजी हवी असेल तर ती देवबाप्पाचा प्रसादच असं सांगते.
तर आमच्या इथे आता लाईट गेली आहे आणि इतका मोठा पाऊस आलाय.
तर इकडे आदू करत होते एन्जॉय, तोपर्यंत लाईटच गेली.
आता तुम्हाला बघायला मिळणार नाही कारण की पूर्ण आमच्या इथे लाईट्स गेले आहेत. आणि ना ज्योतिबाचा, ओ बापरे, सुपला शॉट, इतका मोठा पाऊस आलाय ज्योतिबाचा गुलाल सगळा धुवायला. तर कायम तो येतो बघा. आता तुम्ही वीज सुद्धा पडतीये. तर चलो बाय.
तरी लाईट गेल्यानंतर स्वराने असे छान इकडे ब्लॉगिंग केलेलं आहे. मी ही माता चार्जिंगचा बल घरी होत आहेच आमच्या, त्यामुळे पटकन इकडे डाळ भात करून घेतला होता. पाऊस बाहेर म्हणल्यानंतर गरम गरम असा डाळ भात पापड भाजून घेतले. आणि इकडे आमचा लाईटली डिनर आता आम्ही इथं जेवून घेतो, कारण पाऊस खूप जोरात आला होता, त्यामुळे लाईट काय लवकर येण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे पटकन मी इकडे बल्बमध्ये चार्जिंग आहे तोपर्यंत तेवढ्यातच पटकन असं शॉर्टकटमध्ये डाळ भात करून घेतलेला आहे.
तोपर्यंत इकडे लाईट आली. तर चला आता इकडे करतो जेवण. छान छान असा बाहेर पाऊस जोरात पडलेला आहे, थंडगार वातावरण झालेलं आहे. कसा वाटला माझा मिनी व्लॉग? नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.